श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात प्रारब्ध कुणालाही चुकलेले नाही श्री स्वामी समर्थ सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते स्वामी म्हणतात तुला संतती मिळेल पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती पण तयारी ठेव या ताकदीने तिचा थरकप सुटतो ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोतं देतात शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते वैद्यबिवा घरभस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात हे ऐकून सुमन फार खचून जाते इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते शिवाचे सर्व स्वप्ने धुळीत मिळतात त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते पण अंतरयामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात स्वामी आणि बाळप्पामध्ये संवाद होतो स्वामी बाळ्या अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्माने त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते बाळप्पा स्वामी यावर काही उपाय नाही का स्वामी अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही सद्गुरू त्या भोगा भोगाला मागे पुढे करू शकतात पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते लोक कहते है की भगवान के यहा न्याय मे देर है अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का कंस रावण हिरण्यकश्यप सबको दिया फिर भी वो नहीं माने तब उनका सहारा किया बाळप्पा स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्यानी काय करावे स्वामी अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटतं तेव्हा मनुष्य काय करतो आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराशी कास सोडतो म्हणतो मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले बाळ्या पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आत्तापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयन संकट आले असते तिकडे शेत व्हायल्यामुळे शिवा पण खचलेला असतो त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खून केली होती तो गंभीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे तिला जाऊन काही बोध कर पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळपास घ्यायला जाते पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात सुमन मरणं सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं अरे जर देवानी ठरवलेली वेळ नसती तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार अरे आपल्या सासू नवरा आणि भावाचा विचार कर तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते सुमन म्हणते स्वामी संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू तितक्यात शारदा म्हणजे शिवाची बायको आपल्या नंद देला आपलं बाळ देते शारदा हे माझं बाळ घे याला तू आपल्या मुलासारखे वाढव याची तुला जास्त गरज आहे मला काय मला दुसरं अपत्य होईल स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते तात्पर्य असे की स्वामींवर विश्वास असणे हे जास्त महत्त्वाचे आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ